अमरावतीच्या राजकमल चौकात आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना गटाकडून भारत पाकिस्तान सामन्याला जोरदार विरोध करण्यात आला. विशेष म्हणजे महिलांनी या आंदोलनात पुढाकार घेतला. एकमेकींना कुंकू लावत त्यांनी संदेश दिला, माझं कुंकू माझा देश. या आंदोलनात प्रत्येक महिलेच्या हातात होती कुंकवाची डबी आणि हाच कुंकू त्या महिलेला थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाठवणार आहेत असं जाहीर करण्यात आलं. शिवसेना महिला आघाडीकडून सांगण्यात आलं की भारत पाकिस्तान सामना खेळणं म्हणजे शत्रू राष्ट्राशी नातं जोडणं आणि हा देश व मातृभूमीचा अपमान आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी सत्ताधारी भाजप सरकार विरोधात घोषणाबाजीही केली. तर माझं कुंकू माझा देश या मोहिमेद्वारे याच सामन्याविरोधात आवाज उठवण्यात आल्याची माहिती देण्यात आली.
चुटकीभर सिंदूर की कीमत मोदी सरकार क्या जानेगा? कारण की मोदी सरकारच्या ना कोणत्या आई, सॉरी, मोदी सरकारची ना बहीण ना मुलगी, कारण त्यांचं सिंदूर पुसले गेलेलं नाहीये, पुसले गेलेलं आहे आमच्या माता भगिनींचं सिंदूर. त्याच्यामुळे आज आम्हाला खरोखर दुःख वाटत आहे. हिंदुत्व, हिंदुत्व, हिंदुत्व काय सांगून राहिलेलं आहे? हिंदुत्व शिकवायची गरज नाही, फक्त तुम्ही हिंदुत्वावर दुसऱ्यांना बोलायलाच तुम्हाला शिकवलेलं आहे, बाकी काहीच नाही. पण आमच्या आज माय भगिनींच्या आज हृदयावर काय परिणाम होत असेल हे फक्त त्यांचा त्यांनाच माहित आहे. मोदी सरकारला थोडंसं तरी काही वाटायला पाहिजे, फक्त स्टंटबाजी करून चालत नाही.
हिंदुस्थानमध्ये नफरत फैला, तिकडे मॅच खेळा.
हे मोदीजीला पाठवत आहे, सांगा ना.
हे सिंदूर आम्ही
आम्ही मोदी सरकार, मोदीजी यांना पाठवत आहे. त्याला कमीत कमी किंमत माहीत पडेल या सिंदूरची काय असते म्हणून.
शिवसेना महिला आघाडीतर्फे मोदीजींना, मोदी सरकारने जी पाकिस्तान सोबत मॅच घेतलेली आहे, आज कित्येक महिलांचं त्यांनी कुंकू पुसलेलं आहे. ज्या पोरीच्या हातची मेहंदी सुद्धा सुटलेली नव्हती त्या पोरीचं सुद्धा कुंकू पुसलेलं गेलेलं आहे. त्यांच्या मनावर काय परिणाम होत असेल हे फक्त त्यांना माहीत आहे, कारण ह्या मोदी सरकारला त्यांच्या मनाची काही घेणं देणं नाही. तरी तुम्ही पाकिस्तानसोबत आज मॅच ठेवलेली आहे, पण जनता इतकी काही मूर्ख नाही आहे की जी जनता मॅच पाहिल. बरेचसे लोक हे मॅच पाहणारच नाही आहे, जे पाहायचं तेच पाहतील, फक्त ते जे BJPवाले लोक आहेत तेच पाहतील. त्याच्यासाठी आम्ही आज हे सिंदूर दिल्लीला मोदी सरकारला त्यांच्यासाठी पाठवत आहोत. त्यांनी या सिंदूरचं काय करायचं काय नाही हे त्यांनी बघावं. आणि कोणाच्या लेकीबाईचं जर असं हृदय पिटून जर तुम्ही पंतप्रधान त्यांच्या याच्यावर पाय देऊन उभं होत असाल, हे कुठेतरी चुकीचं आहे. त्यासाठी आज महिला आघाडीने सगळ्यांनी सिंदूर जमा केले आणि सिंदूर आम्ही पोस्ट त्यांनी पाठवणार आहोत त्यांना, सगळ्या महिला आघाडीतर्फे.
हल्ल्यामध्ये जे आमच्या भगिनींचे कुंकू पुसल्या गेले, तिथे तिथे त्या ठिकाणी या आता भारतामध्ये भारताच्या लोकांनी, भारताचे पंतप्रधान यांनी एवढ्या मोठ्या यांनी सांगितलं की बाबा मी सिंदूर हे नाव दिलेलं आहे. मग आता तुम्ही सांगा, आता भारतासोबत जेव्हा जेव्हा मॅच खेळल्या जाते तिथे कुठे गेले पंतप्रधान? तेव्हा कुठे गेले? तेव्हाही त्यांनी थांबवायला पाहिजे होतं. त्यांनी ॲक्च्युअल पंतप्रधानांनी क्रिकेट मॅच ही आपल्या भारतासोबत खेळून होती द्यायची, तरी पण त्यांनी हे कृत्य केलं आहे. त्यासाठी आम्ही सगळ्या महिला शिवसेना, ही भाजपच्या महिलांना मान्य आहे का, एवढं मला सांगा तुम्ही. त्यासाठी आम्ही स्पीड पोस्टनी सिंदूरच्या सगळ्या डब्या जेवढ्या आमच्या भगिनींच्या आहेत तेवढ्या सिंदूरच्या डब्या स्पीड पोस्टनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवणार आहे. जय हिंद, जय.